नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व दादांना श्री स्वामी समर्थ. तर आपली देवपूजा झाली आणि पहिले तर आज आहे जन्माष्टमी म्हणजे श्रीकृष्णाचा जन्मदिवस. तर जन्माष्टमीच्या म्हणजे गोकुळाष्टमीच्या तुम्हा सर्व ताईदादांना खूप खूप शुभेच्छा. तर अशी देवपूजा झाली. आज खूप फुलं नाही वाहिलेत मी, कारण संध्याकाळसाठी पण पाहिजे आणि कमी तर पडणारच आहे आणि पुन्हा आणायचेत मला अजून. पण बघा बाळगोपाळांना अशी मी मस्त नवीन वस्त्र घातलेत, तुळस वाहिली, गळ्यात हार वगैरे घातला. इकडे श्री विष्णूंना, विठ्ठल देवांना सगळ्यांना गळ्यात हार घातले, गणपती बाप्पांना वगैरे. आणि मस्त अशी छान सगळे देव स्वच्छ केले, पंचामृतांनी सगळ्यांना स्नान घातले आणि एकदम मस्त क्लीन केलेत. कारण एवढ्या आठ दिवसामध्ये खूप धावपळीची देवपूजा चाललेली होती आणि आज एकदम मस्त अशी देवपूजा केलीत. पण फुलांनी खूप देवारा भरवला नाही, तर थोडेसे होते तेवढे वाहिलेत. आता संध्याकाळी आणेल तेव्हा उद्याला होतील पुन्हा. आणि इकडे स्वामींना मी काल अभिषेक केला, स्वामींना आज इकडे नाही केला. हे जे आहेत आपले इथे यांना मी अभिषेक घातला आहे, इकडचे काल केलेत कारण खूप लेट झालं सगळं करोपर्यंत. अजून जेवण वगैरे काही बनवलेलं नाही, त्यामुळे अशी इकडे साधी सोपी थोडीशी फुलं वाहून पूजा केलीत. आता हा मनी प्लांट इथं ठेवला आहे, हा किचनमध्ये होता, तुम्हाला मी दाखवला होता, तो वाढला, तो मी इकडे ठेवला. तर ह्या बाजूने पण ठेवणार इथे एक स्वामीच्या पाठून असं ठेवणार, छान दिसतंय बघा असं ग्रीन. आज असं काढून एका बॉटलमध्ये घालणार आहे आणि स्वामींच्या पाठीमागे ठेवणार आहे, मस्त वाटतंय. मग अशी साधी सोपी आपली झालीच देवपूजा. आता इथे बर्फ ठेवला होता सकाळी, स्वच्छ पाण्याचा चांगला बर्फ ठेवलेला. बस झालं तेवढं, बस झालं. असे बर्फाचे घेतलेत. आणि आता काय बनवायचं आहे आम्हाला, माखन. हे बघा आता तिने बर्फ घेतलाय, तूप घेतलंय. हां बस, तिच्या कानाला तिला माखन बनवायचं. मी बोलले तू जा मी बनवते, तर बोलली नाही मलाच बनवून जायचं आहे. मस्त असं फेटून झालंय, असं गोळा तयार. बघू असं, अरे वा छान झाले माखन. हां आता खडीसाखर टाकते ना, ते मोठ्या खड्याची पाहिजे असते ग, पण आता ते आपल्याकडे नाही, आपली हीच आहे ना, देवाला आणतो ते.
चालते.
चल तुझ्याकडून बघ कानाला.
हम्म.
दीदीला आता वेळ नाही ना, दीदी नाईटला चालली, तर म्हणून तिच्या हाताने तिने माखन बनवले तिच्या कानाला. काना म्हणजे जीव की प्राण आहे तिचं. असं काचेच्या बाउलमध्ये काढून ठेवले. आता मी पिस्तानंतर कापून घालेल त्यावर.
असं थोडंसं माखन बनवलं आता. ह्याच्यावरती खडी साखर आणि केसर टाकायचं.
घे.
मी नंतर सुंटवडा बनवणार. तुझं पहिलं आवरून दिलंय ना डब्याचं. थोडंसं केसर
ह्याला मिश्री माखन बोलतात. मिश्री म्हणजे खडी साखर. कानाला मिश्री खूप आवडते, मिश्री माखन.
छान दिसतंय. लावा आणि अजून एक डबी आहे. मी नंतर पिस्ता घालते मग आपण. आता फ्रीजमध्ये ठेवून दे.
हम्म.
तर झाले दीदीने माखन बनवले, मस्त तयार झाले, भारी वाटते बघा. तिला खूप वेळ आहे, श्रीकृष्णाचा खूप वेळ आहे, तर तिने केले. चला मनापासून जे काय करते ते स्वीकार. काय हे बघा आपल्या इथे दहीहंडी लावलेली. आता इथून दिसते की नाही काय माहिती, अशी ही दहीहंडी लावलेली इथे बिल्डिंगची लावतात. आणि गणपती बाप्पा पण आलेत आज, मोठे गणपती बाप्पा आलेत. सुट्टीच्या दिवशी मोठे मोठे गणपती जातात. हे बघा इथे दहीहंडी. माझा हात हालतोय, गॅलरीतून होत नाही, पण दीदी झोपलेली म्हणून मी काही शूट घेतलं नाही. आवाज येईल, विंडो बंद ठेवलेली. बघा असं आपला हा श्रीकृष्णाचा पाळणा आहे. एक सिल्वर पॅटर्नमध्ये पण आहे आणि हा पण एक, मला पण हाच आवडतो. छान आहे असं लाकडी अशी दोरी खेचायला वगैरे. आणि मी कानासाठी पहिले हे ताईने आपल्या भारती ताईने आणला मुकुट. माझा पण आहे, पण तो छोटा वाट झाला. तिकडे गेले बघा वृंदावनला, आपलं डहाणूला, तिकडनं हे मी गळ्यातलं वगैरे आणलेलं होतं. आणि ही बासरी बासरी आणलेली होती तेव्हा. आता सगळे करणारे, आता सकाळी एक वस्त्र घातले, आता बदलून दुसरे घालणार आहे त्यांना. पण हे काढून ठेवलं, वेळ आहे अजून. आता तयारी करायची तर थोडी सजावट करून घेते नंतर. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. सकाळपासून नुसते असेच व्हिडिओ दाखवते, पूजा केलेली, दीदीने मक्खन बनवलं, काय काय चालले असं चाललेलं. आज कामाचा गोंधळ होता, उपवास हे ते, त्याच्यामध्ये पूजापाठ आणि सगळं बघायचं म्हटल्यावर खूप येत होतं. आज कुठली रेसिपी वगैरे काहीच घेतली, सगळ्यांचा उपवासच होता. आता संध्याकाळी मेथीची भाजी वगैरे ते बनवलं, पण काही रेसिपी घेतली नाही का, तर नेहमी दाखवते. आणि बाकी दुसरे पण कामं चालू होते आज. यांची सगळ्यांची सुट्टी होती, दीदीची नव्हती, दीदीला नाईट आहे, दीदी गेली. आणि आता इथे आता वाजले किती बघा, रात्रीचे साडे अकरा वाजले. आणि साहेबांचं चाललं इथे जन्माष्टमीसाठी आता बारा वाजता जन्म करायचा, तर त्यांची सजावट चालली इथे. आणि ती तुम्हाला दाखवते कशी चालली. अजून बाकीचं अजून मी बाळगोपाळाला काढलं नाही तिकडनं, पहिली तर सगळी तयारी करून घेत आहे. आणि साहेबांची तयारी कशी कशी चालली ती तुम्हाला दाखवते.
हे बघा असा पाळणा वगैरे, खाली लाल कपडा पण टाकलाय आणि हा दुसरा वरती आहे पिंकवाला तो पण टाकलाय. आणि मनी प्लांटच्या कुंड्या इकडे ठेवल्या आणि अशी लाईटिंग वरती लावून दिली पाळण्याच्या वरती. गौमाता, श्रीकृष्ण गौमाता आवडती. तुपाचा दिवा तयार करून ठेवलाय, फक्त त्यांनी एवढी तयारी केली. तर आता दिवा लावून गणपती बाप्पाची मांडणी करून आणि अशी छान इकडं साईडला फुलं वगैरे, कमळाच्या थोड्याशा पाकळ्या, इथे कमळ फुलवले, एक आहे ते दोन दाटलेत, वेगळ्या वेगळ्या ग्लासामध्ये ठेवते. आणि तिकडे पूजेचं सामान काढून ठेवलं. नैवेद्य वगैरे मी सगळं काढून ठेवलं. इथे श्रीकृष्णाचे कपडे घालायचे आपले बाळगोपाळाला ते, आणि यामध्ये सगळे फुलं वगैरे जे जे काय आहे याचं सगळं वेगळं वेगळं करून ठेवलं इथे, म्हणजे लगेच घ्यायला होईल. आणि नैवेद्यामध्ये बघा, हे तुम्हाला बोलले ना तिकडचे वृंदावनचे पेढे आणि पेठा होता, दीदीने मक्खन बनवलं, सफरचंद, केळी, पाणी आणि दूध साखर ठेवणार आहे अजून. पण आता मी एवढं तर हे इथे पाच प्रकार असे हे काढून घेतले पहिले, छान वाटतंय. आणि बाकीचं आता पूजा मांडायला घेते. पहिले दिवा लावून गणपती बाप्पाचे मांडणी वगैरे करून घेते, कारण आता बरोबर बघा साडे अकरा पाच मिनिट झाले, अकरा पस्तीस झाले, पावणे बारापर्यंत सगळी मांडणी करून घेते. आणि मग छान वाटतंय असं छोटंसं पण मस्त वाटतंय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमो भगवते वासुदेवाय. जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण.
जय राधा कृष्ण, जय राधा कृष्ण.
कृष्ण राधा राधा. तर आता सव्वा बारा वाजले आणि पूजा आरती वगैरे सगळं झालं. अगोदर बऱ्यापैकी तयारी करून ठेवली होती म्हणून लगेच मग झालं. छान अशी पूजा झाली, एकदम भारी वाटलं. बाळगोपाळाचा जन्म म्हटल्यावर एकदम मस्त वाटलं असं. छान झालं. अजून साहेबांचं चाललंय तरी तिथे बसून काही ना काही करायचं, त्यांना आवडतं असं हे सगळं. यशने नारळ वाढवला, उभाच फुटतो त्याच्याकडून, आता पण उभाच फुटलाय. तर प्रसाद ठेवला आहे आता इथे. आणि बाकी आता आम्ही सकाळी पण आता उपवास सोडणार आहे आम्ही. आता थोडीशी भाजी चपाती वगैरे खाणार आहेत, कारण बाराच्या नंतर उपवास सोडावा लागतो.
पण दीदीला नाही दिलं. दीदी बोली माझा ब्रेक बाराच्या अगोदर नाही हो, बाराच्या अगोदर ब्रेक होणार आहे, बारानंतर ब्रेक नाही. मग तिला मी साबुदाणा दिला पुन्हा डब्यामध्ये. तिने काय सकाळी साबुदाणा खाल्ला नव्हता, मग डब्यात मी तिला साबुदाणा दिला आहे. चला तोपर्यंत तुम्ही सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.